अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. यंदा नवरात्रीचे 9 दिवसाचे 9 रंग कोणते आहेत याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. पण 9 दिवसाचे 9 रंग आणि त्यामागील धार्मिक महत्त्व काय आहे, हे 9 रंग दरवर्षी कसे ठरवले जातात, ही प्रथा बघा नेमकी कधीपासून सुरू झाली, या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आज आपण समजून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहेत तर ते तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तो मिस होणार नाही. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. नवरात्र हा बघा देवी दुर्गेच्या उपासनेचा एक विशेष काळ आहे आणि या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची, 9 स्वरूपांची पूजा केली जाते. प्रत्येक दिवशी देवीच्या एका विशिष्ट रूपाला आवाहन केलं जातं आणि त्या दिवशी एका विशिष्ट रंगाचं पालनसुद्धा केलं जातं. हे रंग देवीच्या शक्तीचे, स्त्रीत्वाचे आणि बघा निसर्गातील विविध तत्वांचे प्रतीकसुद्धा मानले जाते. बघा नवरात्रामध्ये या रंगाचं पालन केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, जीवनामध्ये आनंद येतो आणि सौभाग्यप्राप्ती होते असा विश्वास आहे. यंदा 2024 सालामधील नवरात्रीचे 9 रंग कोणते तर बघा पहिल्या दिवशी आहे तो पिवळा रंग आहे. पिवळा रंग म्हणजे शुभ्रता आणि आनंद दर्शवितो. हा रंग देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. यामुळे पहिल्या दिवशी पिवळा रंग घातल्यानं शुभ फळांची आपल्याला प्राप्ती होते असं देखील सांगितलं जातं. शिवाय पिवळा रंग नवरात्रीचा रंग शिकण्याचा आणि ज्ञानाचा रंग म्हणून सुद्धा दर्शविला जातो आणि शारदीय नवरात्रीच्या रंगांपैकी हा एक रंग प्रमुख रंग मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते, मात्र पिवळ्या रंगाला विशेष असं महत्त्व आहे. त्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे बघा दुसऱ्या दिवशीचा जो रंग आहे तो आहे हिरवा. हिरवा रंग हे समृद्धी आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वितीयेला देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते आणि बघा हिरवा रंग श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक मानला जातो. हिरवा रंग हा नवरात्रीचा एक सुंदर रंग आहे जो नवरात्रीमध्ये परिधान करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस, या दिवशी बघा रंग आहे करडा म्हणजेच राखाडी. करडा रंग किंवा राखाडी रंग हे शांततेचे प्रतीक मानलं जातं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे तृतीयेला देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते आणि करडा रंग हा संयम आणि धैर्य दर्शवितो. शिवाय हा रंग शांत आणि एक मोहक रंग देखील मानला गेलाय. त्यानंतर बघा चौथा दिवस आहे नवरात्रीचा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजे चतुर्थीला देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, जी आपल्या भक्तांना ऊर्जा आणि शक्ती प्रदान करते. या दिवशी नारंगी रंग हा ऊर्जा आणि ताकदीचे प्रतीक मानलं गेलं आहे, म्हणून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी नारंगी रंग परिधान करण्यास महत्त्व दिलं जातं. त्यानंतर पाचवा दिवस म्हणजेच पंचमी. हा दिवस देवी स्कंदमातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी पांढरा रंग आवर्जून वापरला जातो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पांढरा रंग हा शुभ असतो. पांढरा रंग शांती आणि पवित्रतेचं सुद्धा प्रतीक आहे, ज्यामुळे बघा पांढऱ्या रंगाने मनाला आपल्या शांती मिळते. त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी रंग आहे लाल आणि सहावा दिवस हा षष्ठीचा दिवस असतो. हा दिवस देवी कात्यायनी देवीला समर्पित आहे, जी वीरतेचं प्रतीक मानली गेली आहे. या दिवशी लाल रंग आहे, जो साहस आणि शौर्याचं सुद्धा प्रतीक आहे. त्यानंतरचा रंग आहे सातवा. सातव्या दिवशी म्हणजे सप्तमीला देवी कालरात्रीची पूजा केली जाते, जी भय आणि अज्ञानाचा नाश करते. देवी कालिकेचा रंग काळा असला तरी या दिवशी काळा रंग परिधान करू नये. या दिवशी निळा रंग हा सर्वात शुभ मानला गेलाय. निळा रंग हा दृढता आणि स्थैर्याचा देखील प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीची पूजा केली जाते, जी प्रेम आणि दया यांचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या बघा आठव्या दिवशी शुभ रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेम, करुणा आणि स्नेहाचं प्रतीक आहे. म्हणूनच या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करण्यास सांगितलं जातं. त्यानंतर बघा नवमी. नवमी म्हणजेच नवरात्रीचा शेवटचा दिवस. नवव्या दिवशी जांभळा रंग शुभ मानला गेलाय. जांभळा रंग हे आध्यात्मिकतेचं आणि सूक्ष्मतेचं प्रतीक मानले गेलेलं आहे. नवमीला देवी सिद्धदात्रीची पूजा केली जाते, जी साधना आणि सिद्धिप्राप्तीसाठी प्रेरणा देते असं सांगितलं जातं. नवरात्र सुरू झाले तर नवरात्रीच्या या नवरंगाची चर्चा जोरात रंगत असते. पण ही प्रथा तशी जुनीच आहे. मात्र प्रत्येक वर्षी नवरात्रीतील रंग कसे ठरतात हा एक जिज्ञासेचा विषय आहे. तर बघा, या रंगाचे निर्धारण चंद्राच्या स्थितीवरून आधारित असते. प्रत्येक दिवशी आलेल्या वाऱ्याच्या आधारे त्या दिवसाचा रंग ठरवला जातो. या प्रथेनुसार प्रत्येक वर्षी नवरात्रीचे 9 रंग बदलत असतात. या रंगाचा उपयोग केल्यानं देवीची कृपा आपल्याला प्राप्त होते असं मानलं जातं. नवरात्रीतील साड्यांचे रंग ही एक नवी सामाजिक संकल्पना आहे. ही संकल्पना नवरात्र उत्सवाची अलीकडेच काही वर्षामध्ये जोडली गेलेली आहे. नवरात्रीमधील प्रत्येक दिवशी येणाऱ्या वारानुसार त्या दिवसाचा रंग ठरवलेला असतो. देवीला त्या त्या दिवशी त्या त्या विशिष्ट रंगाची साडी नेसवली जाते. आदिमया स्त्री शक्तीच्या या उत्सवामध्ये स्त्रियासुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी रोज एक या प्रकारे ठरलेल्या रंगसंगतीच्या साड्या नेसत असतात. बघा म्हणजे काय, ही जी प्रथा आहे ती अलीकडची प्रथा जरी अशी वाटत असली तरी इतिहासामध्ये अगदी थेट पेशवाईमध्ये नवरात्रीमध्ये देखील देवीला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसण्याची पद्धत होती असा देखील उल्लेख आहे. प्राचीन भारतातील ऋषीमुनींनी मानवी आयुष्यावर प्रभाव टाकणारे 9 नवग्रह अवकाश मंडळात आहेत असं मानलेलं शोधलं होतं.
बघा, सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती किंवा गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे ते 9 ग्रह आहेत. जुने भारतीय संस्कृतीमध्ये माणसाचं वागणं, बोलणं, त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना यांचा निसर्गाशी आणि नवग्रहाशी काहीतरी संबंध असतो असं देखील मानलं गेलेलं आहे. हिंदू धर्मानुसार बघा, नवग्रहांकडे मानवाला त्यांच्या कर्मानुसार फळ देण्याचा अधिकार असतो आणि हे फळ जाणून घेण्यासाठी ज्योतिष नावाच्या शास्त्राचा जन्म झालेला आहे. हे शास्त्र आपल्याला उपयोगी येतं की निरुपयोगी व खरं की खोटं हा वेगळा विषय आहे. पण मात्र नवरात्रीमध्ये 9 दिवसांसाठी ठरलेले 9 रंग आणि त्या रंगांचं महत्त्व बघा, या रंगाचं आपल्या जीवनामध्ये विशेष असं स्थान आहे असं म्हटलं जातं. आता नवरात्रीचे रंग पाळणं बंधनकारक नसलं तरी नवरात्रीच्या दिवसानुसार हे रंग परिधान करणं शुभ मानलं जातं. दिवसानुसार बघा, नवरात्रीचे रंग आपल्या घरामध्ये शांती आणि सकारात्मकता आणत असतात असं देखील म्हटलं जातं. नवरात्रीच्या 9 रंगाचा वापर करून आपलं घर विविध प्रकारे सजवू शकतो. नवरात्रीच्या रंगाच्या यादीवरून प्रत्येक दिवशी आपण बघा ताजी फुलं मिळवू शकतो. बघा, त्या फुलांनी आपलं देवघर आपण सजवू शकतो, आपलं घर सजवू शकतो. त्या दिवशी विशिष्ट रंगाच्या कपड्याने आपण मूर्तीची पूजा देखील करू शकतो, त्या मूर्तीला सजवू देखील शकतो. त्याचबरोबर बघा, आपल्या घराची सजावटसुद्धा आपण विशिष्ट रंगाशी सुसंगती करून करू शकतो. तर बघा, नवरात्रीच्या सणाच्या प्रत्येक दिवशी कोणत्या प्रकारचे नवरात्रीचे रंग परिधान करावेत याची आत्तापर्यंत आपल्याला कल्पना आलीच असेल. 9 दिवसांमध्ये आपण अनुसरून आणखी काही गोष्टीसुद्धा करू शकतो. बघा, 2024च्या नवरात्रीतील 9 दिवसांसाठी ठरलेले 9 रंग कोणते आणि त्यांचं महत्त्व काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. या व्यतिरिक्त या रंगाचे आपल्या जीवनामध्ये विशेष असे स्थान आहे, ज्याचं पालन केल्याने आपल्याला सकारात्मक ऊर्जा आणि शुभ फळांची प्राप्ती होते. बघा, असं सांगितलं जातं की नवरात्रीच्या नवरंगाविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.